नमस्कार मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण लोकमान्य टिळक यांच्याबद्दल दहा ओळींचे अतिशय सोपे भाषण पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूयात.
आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजनवर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लहानपणापासूनच ते अतिशय कुशाग्र बुद्धीचे होते.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून त्यांनी इंग्रजांना हादरवून सोडले. केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू करून त्यांनी समाज प्रबोधन केले. लोकांना संघटित करण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती यासारखे उत्सव सुरू केले. त्यांनी गीता रहस्य नावाचा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला. अशा या थोर देशभक्ताचे निधन एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाले. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी जाता जाता एक सोपा प्रश्न आहे. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव काय होते ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.